निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
स्पेअर पार्टच्या दुकानात घुसून आठ जणांनी कोयत्याचा धाक दाखवून गल्ल्यातील पैसे तसेच सोनसाखळी आणि महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र असा एकूण दोन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल लुटून नेल्याची घटना संगमनेर शहरात घडली होती. आता मात्र या आरोपींना पकडून पोलिसांनी मात्र त्यांची धिंडच काढली आहे. शहरातील श्रीरामनगर येथील बालाजी कार मोटार रिपेअरिंग व स्पेअर पार्टच्या दुकानात घुसून आठ जणांनी कोयत्याचा धाक दाखवून गल्ल्यातील पैसे, त्याचबरोबर सोनसाखळी आणि महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र असा एकूण दोन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. ही घटना मंगळवारी दिनांक नऊ रोजी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी शहर पोलिसांनी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावरून तिघा जणांना लगेचच गजाआड केलं होतं. त्यांना न्यायालयात हजर केला असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की शिरीष अनंत शहाणे वयवर्ष अडतीस यांचं श्रीरामनगर शेजारी बालाजी कार मोटार रिपेअरिंग व स्पेअर पार्ट विक्रीचं दुकान आहे. मंगळवारी रात्री साडेसात वाजायच्या सुमारास दुकानामध्ये काम चालू होतं. त्यावेळी दुकाना शेजारील मोकळ्या इमारतीमध्ये नेहमी दारू पिणारे धीरज पावडे, पिल्ल्या घोडेकर, वरद लोहकरे, दीपक वैराळ, संदीप संजय वाल्हेकर उर्फ जब्या, निखिल उर्फ अजय विजय वाल्हेकर व इतर दोन अनोळखी होते. त्यांनी सर्वांनी शिवीगाळ करत दुकानाचे व्यवस्थापक बाळासाहेब भुजबळ यांची गच्ची पकडून हातानं मारहाण केली. यावेळी त्यांना आम्हाला मारू नका असं म्हणून जवळच्या लोकांची मदत मागितली. त्यावेळेस धीरज पावडे यांनी कोयता हवेत फिरवून खबरदार कुणी पुढे याल तर त्यालाही मी तोडून टाकील असं दम दिला होता. आम्हाला हप्ता चालू करायचा आहे, नाहीतर दुकानाची तोडफोड करून जाळून टाकीन अशी धमकी देखील यावेळी त्यांनी दिली होती. यानंतर दोघांनी व्यवस्थापक भुजबळ यांना हातानं मारहाण केली. काउंटरची चावी काढून घेऊन काउंटरमधील सर्व पैसे बळजबरीनं काढून घेतले. पावडे यांनी मालक शहाणे यांना कोयत्याचा धाक दाखवून गळ्यातील अडीच तोळ्याची सोनसाखळी हिसकावून घेतली. दोघांना मारहाण करू लागले. त्यावेळी दुकाने बंद करू लागले असता सर्वजण तेथून पायी चालत निघून गेले. त्यानंतर जिजामाता उद्यानाच्या प्रवेशद्वाराजवळ भाग्यश्री दिलीप गायकवाड राहणार चैतन्यनगर तालुका संगमनेर यांच्या गळ्यातील देखील पंधरा ग्रॅम वजनाचं मंगळसूत्र हिसकावून नेलं. त्यांनी दीड लाख रुपये किमतीची सोन्याची साखळी, दहा हजार रुपये रोख त्यात व एक लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र असा एकूण दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लुटून नेला आहे. या प्रकरणी शिरीष शहाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरील निष्पन्न सहा आणि अनोळखी दोन असे आठ जणांवर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यातील धीरज पावडे, संदीप वाल्हेकर व दीपक वैराळ या तिघांना अटक करण्यात आली आहे. उर्वरित जण पसार आहेत. अटक केलेल्यांना न्यायालयात हजर केलं असता पाच दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आली आहे. पुढील तपास आता पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाणे करत आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.